हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मस्त अशी सकाळची सुरुवात झाली आहे आणि आज मला थोडा लेटच झाला उठायला. 8 वाजता उठले मी हे आल्यानंतर जिमवरून. तर मग उठले आणि मग टिफिन द्यायचा होता, त्याच्यामुळे गडबड चालू झाली. तर एका साईडला अंडी ठेवली उकडायला. अंडी थोडी आधीच काढून ठेवलेली मी फ्रीजमधून आणि डायरेक्ट अंडी फ्रीजमधून काढून लगेच शिजवली की ते व्यवस्थित शिजत नाहीत आणि त्याची टरफलं निघत नाहीत. त्याच्यामुळे थोडीशी बाहेर काढून नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर मग ती शिजत घालते मी थोडंसं मीठ टाकून. तर अंडी एका साईडला ठेवली. रात्री मूग भिजत घातलेले भाजीसाठी, मग मुगाची तयारी केली. म्हणजे त्याच्यातलं म्हणजे बघितलं, साफ करून घेतले. त्याच्यात कधी कधी काही काही मूग शिजायचे राहून जातात, म्हणजे सॉरी भिजायचे, तर ते असे कचकच लागतात, मग ते निवडावे लागतात. मग ते निवडले, पाण्याने धुवून घेतले आणि आता पाणी ठेवले एका साईडला आंघोळीसाठी आणि तयारीला लागले भाजीच्या, कारण टिफिनला पण नाश्त्याला पण करायचं होतं आणि ते 9:30ला तर जातात ऑफिसला, त्याच्यामुळे मग फास्ट फास्ट सगळं करायला घेतलं. तर मग मुगाचं उसळ करणार होते. तर उसळ म्हणजे जास्त पण अशी कोरडी नाही, थोडंसं पाणी ठेवून. तर मग कांदा चिरला आणि टोमॅटो. तर मी अशी करते, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी असेल करण्याची पद्धत. तर मी फक्त कांदा आणि टोमॅटो, चटणी मीठ वगैरेच घालते, बस एवढंच. आणि मूग काय अगोदर शिजवून वगैरे घ्यावे लागत नाहीत, लगेच शिजतात मूग. म्हणजे पहिल्यांदा मला ना असं माहीत नव्हतं की मूग लगेच शिजतात. तर मी एकदा मूग आणलेले बाजारातून, भिजत घातले आणि सकाळचे मी कुकरला लावले आणि एकच शिट्टी काढलेली, तर त्याचा पूर्ण गाळ झालेला, अशी डाळीचं पाणी होतं ना तसंच झालेलं. मग तेव्हापासून मला समजलं की मूग लगेच शिजतात, ते डायरेक्टच त्याची भाजी करायची असते म्हणून. तेव्हापासून मग मी नाही शिजवत. तर कांदा लाल होईपर्यंत भाजला, त्याच्यानंतर टोमॅटो टाकलं आणि टोमॅटो जरा भाजल्यानंतर थोडी हळद, मीठ, चटणी टाकून आपल्याला मूग टाकून ते चांगले परतायचेत. आणि मूग जास्त नाही शिजवायचे, थोडेसेच शिजवायचेत. तर आपण बोलतो ना त्याच्यातले ते प्रथिने का काय म्हणजे ते असतं, ते निघून जातं जास्त शिजवल्यानंतर कडधान्यातलं, त्याच्यामुळं नाही शिजवायचे. आणि याच्यामध्ये चटणी मीठ टाकायची, मूग थोडेसे चांगले भाजून घ्यायचे तेलामध्ये त्या चटणी मिठाच्या, आणि नंतर थोडंसं पाणी टाकून रेडी होते आपली भाजी. मग भाजी वगैरे मी केली आणि मग चपातीचं पीठ मळून ठेवलं.
तर रेडी झाली आपली भाजी बघा. आणि भाजी वगैरे शिजल्यानंतर तोपर्यंत अंडी पण शिजली होती, कारण आज गुरुवार असला तरी हे जिमला जातात, त्याच्यामुळे डेलीचे अंडी शिजवावे लागतात. आणि आदिराज आणि आराध्या दोघं पण खातात, मग ते त्या तिघांसाठी अंडी शिजवली. भाजी पण रेडी आहे, आता चपाती करायची आहे. आणि नाश्त्याला काय आज लेट झाला आहे, त्याच्यामुळे वेगळं काय मी बनवणार नव्हते, हे चपाती भाजीच खाणार होते सगळेजण. त्याच्यानंतर भाजी झाली आणि मग मी आंघोळ वगैरे केली आणि आता चपाती करायला घेतली. तर लेट झाल्यानंतर मग खूपच लेट होतं सगळ्या कामाला. आराध्याला 9:30चा क्लासचा टायमिंग असतो, पण ती उठतच नाही. किमान 10ला तरी तिला पाठवावं लागतं. पण ती कधी कधी ना खूपच लेट करते. ब्रश करायला, हे करायला, सगळ्याला तिला ओरडावं लागतं. उठवण्यापासून तिला म्हणजे सगळं करावं लागतं तिचं. उठून बसवलं तर परत तिथंच त्या जागेवर झोपते ती, अशी करते. तिला उचलून अक्षरशः बाथरूममध्ये न्यावं लागतं दररोजचं, आणि एक दिवसाचं पण नाही, तिला झोपच आवरत नाही एवढी, म्हणजे तिला झोप आहे. तर मग तिचं सगळं व्यवस्थित केल्याशिवाय, ट्युशनला वगैरे पाठवल्याशिवाय मला पुढचं काय करता येत नाही. आणि इथे मग मी आता चपाती करायला घेतली. परत आराध्यासाठी पाणी ठेवलं आंघोळीसाठी, म्हणजे त्या दोघांसाठी पण, दोघांना एकत्रच आंघोळ घालते. आणि मला चपाती आणि भाजी, नाश्ता वगैरे सगळं अगोदरच उरकून घ्यावं लागतं. आणि नंतर ती उठल्यानंतर मग तिला आंघोळ घालायचं, तिला नाश्ता वगैरे द्यायची, कपडे वगैरे ती घालते, केस वगैरे विंचरते आता ती. पण तिला आंघोळ घातल्यानंतर मग तिला नाश्ता वगैरे द्यावा लागतो, तिच्या मागं ओरडावं लागतं. आणि मग आदिराजचा नंबर असतो, त्याला आंघोळ घालायची असते. दोघं पण सेम आहेत, दोघांना पण सांगितल्याशिवाय लवकर पटपट उरकत नाहीत. पण आदिराज ट्युशनला जातो संध्याकाळी, त्याच्यामुळे त्याला एवढं लेट घातली तरी चालते आंघोळ, पण आराध्याला उरकून पाठवावंच लागतं मला. तर मग आता मी चपाती करत करत म्हणजे चाललं होतं तिला ब्रश वगैरे द्यायचं माझं. त्याच्यानंतर मग तिला आंघोळ वगैरे सगळं करण्यात लेट झाला आणि 10 वाजून गेले होते, 10:15 झालेले. आणि तिला तिथून पुढं मग ती नाश्ता किंवा दूध पिणार आणि त्याच्यानंतर जाणार, तिचं खूप स्लो काम असतं. तर मग तिला मी नाही पाठवलं, कारण मग ते लोकं पण टीचर लोकं ओरडतात की टायमिंग काय आहे आणि एवढ्या लेट येते. आणि ती कधीच टायमिंगला नसते. 10ला तर जाते, 9:30ला सगळी मुलं आलेली असतात, ती 10ला जाते, तरी 10ला ओके येते बोलतात, पण 10ला पण नाही उरकल्यानंतर मग मलाच पाठवायला कसं तरी वाटतं. मग नाही पाठवलं तिला आज. आणि नंतर बेड वगैरे व्यवस्थित ठेवला. बेडशीट आल्यापासून चेंज केलं नव्हतं, मग बेडशीट व्यवस्थित दुसरं घातलं, झाडू वगैरे मारला आणि मग आता करायला घातली देवपूजा. तर देवपूजा मंदिर काल मी घेऊन आले आहे, काल बुधवार होता, काल घेऊन आले. आणि साफ वगैरे करायचं होतं, कारण हे मंदिर हे आमचं आहे, आम्ही घेतलेलं. आणि ते ज्या जुन्या रूममध्ये होतं ते त्यांचं होतं, जे रूम मालक होते त्यांचं. तर आमच्याच इकडचे होते ते, नंतर त्यांनी विकलं आहे. पण अगोदर आम्ही जेव्हा राहायला आलो तेव्हा ते आमच्याच तिकडचेच होते, त्यांच्याकडूनच आम्ही रूम घेतलेली आणि त्यांचं मंदिर होतं. ते म्हटले की असू द्या तुम्ही वापरा म्हणून. मग आम्ही आणि ते होतं ह्याचं जे मार्बल नाही काहीतरी बोलतात त्याला आधीला, त्या म्हणजे मार्बल का काहीतरी बोलतात त्याचं होतं. तुम्ही बघितलं पण असेल व्हिडिओमध्ये. तर मग ते आम्ही यूज करत होतो आणि हे आमचं ठेवून दिलेलं, मग त्याच्यामुळे खूप खराब झालेलं. मग काल मी ते सगळं साफ केलं, साफ वगैरे करून ठेवलं तिकडचं सगळं, म्हणजे सगळ्या वस्तू आणल्या देवाच्या ज्या तिकडं राहिल्या होत्या त्या, आणि सगळ्या वस्तू घेऊन आले. त्याच्यामुळे मग काल काही जमलं नाही. मग आज म्हटलं गुरुवार पण आहे, आज पूजा करावी. तर ते मंदिर जरा मोठं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात सगळं म्हणजे देवांच्या जेवढ्या फोटो मूर्ती वगैरे आहेत ते सगळं बसत होतं. पण हे मंदिर जरा छोटं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित काय बसत नाही. आता बघू, मी आज कसं तरी ॲडजस्ट करून लावलं आहे. आणि तिथे मग दिवा वगैरे ठेवायला असं वेगळं हे होतं, ह्याला तसं नाही आहे, तिथंच आपली दिवा अगरबत्ती लावावी लागणार आहे. तर त्याच्यामुळे मी थोडंसं आता ॲडजस्ट कसं तरी करून देवपूजा करते आहे. बघू आता हे आल्यानंतर काय म्हणतायत, हे आल्यानंतरच मग ते व्यवस्थित सांगतील. बघू कोणता फोटो काय ठेवायचा, कसा ठेवायचा ते. तर त्याप्रमाणे मी आजच्या दिवस केली पूजा. शिफ्टिंग म्हटल्यानंतर खूप हेक्टिक असतं. हेक्टिक म्हणजे जिथे आपण सगळं सेटल 2-3 वर्ष एका ठिकाणी सेटल झालेलो, तिथलं परत एकूण एक वस्तू काढायची आणि दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचं, तिथे परत सेट करायची. तर हे खूप काम म्हणजे अवघड असतं. आणि स्वतःचं घर म्हणतो आपण कशाला, तर स्वतःचं घर असल्यानंतर का असं काही टेन्शन नसतं. भाड्याचं घर म्हणजे असंच असतं. बोलतो ना आपण भाड्याचं घर आणि खाली कर म्हटलं की खाली कर, तर असं आहे ते. तर बाहेरचं तर सगळं काम झालं होतं, म्हणजे लादी वगैरे पुसून झाडू मारून देवपूजा वगैरे सगळी झाली होती आणि किचन आवरायचं राहिलेलं. कपडे खूप सारे होती शिफ्टिंगच्या दिवशीची आणि कालची कपडे मी काल धुतलेली आणि तरी पण अजून ह्यांची कपडे मी धुतलेली नव्हती, ह्यांची सेपरेट ठेवलेली, कारण त्याचे व्हाईट वगैरे शर्ट असतात आणि ते सेपरेट धुवावे लागतात. आणि मशीन पण अजून जोडलेली नाही आहे. जोडलेली म्हणजे त्यांनी प्लग वगैरे तर बसवून दिलेला आहे, पण जो नळ आहे तोच मेन पॉईंट बसत नाही आहे. मशीनचाच नळ आहे, पण माझी जे मशीनचं म्हणजे ते वायर काय बोलतो आपण पाईप आहे त्याला ते बसत नाही आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला आहे. मशीन पण लावू नाही शकत. आणि यांची कपडे तर मला हातानंच धुवावं लागतात, कारण ते लावून देत नाहीत मशीनला, तर त्याच्यामुळे. आणि सगळं म्हणजे कपडे मी भिजत घातलेत, चादर वगैरे खूप सारे कपडे आज पण भिजत घातलेत, तर ती पण कपडे धुवायचेत. आणि आत्ता 12 वाजलेले आणि मला किचन क्लीन करून भांडी 12:30पर्यंत सगळं क्लिअर करायचं होतं, कारण आधी राजला स्कूलला सोडायचं होतं 12:30ला. तो 12:30ला स्कूलला जातो, त्याचा टायमिंग 12:30चा आहे. इथे मी चहा थोडासा राहिलेला, थोडं गरम करून ठेवलेला, तो सुद्धा माझ्या लक्षात नव्हता प्यायचा. मग तो पटकन एक थंड झाल्यानंतर पटकन पिऊन घेतला. तर कामाच्या गडबडींमध्ये असं होतं बघा, काय काय लक्षात राहत नाही काय काय गोष्टी. आणि त्यांना एकदा सोडायचं आणायचं ह्याच्यामध्ये वेळ जातो सोडायला गेलं की वगैरे. आराध्याला पण सोडल्याशिवाय मग मला बाकीचं काम करता येत नाही. आदिराजला सोडल्यानंतर आराध्याचं उरकावं लागतं, तिला जेवायला वगैरे सगळं फोर्स करावा लागतो, ती काही मनानं खात नाही, त्याच्यामुळे मग तिचं सगळं उरकावं लागतं. आणि ती 1:30ला जाते, 1:30ला व्हॅन येते तिची. मग ती गेल्यानंतरच मला जेवायला भेटतं. जेवल्यानंतर मग मी बाकीचं राहिलेलं काम करते. कधी कधी 12:30पर्यंत माझं सगळं काम होतं, पण आज लेट उठल्यामुळं माझं काम झालेलं नव्हतं. झालेलं म्हणजे फक्त 12:30ला माझी कंप्लीट भांडी वगैरे झाली आदिराजला सोडायच्या अगोदर. मग त्याच्यानंतर फक्त कपडेच बाकी होते, बाकी काही नाही, बाकी कम झालेलं. तर आता मी भात बघा, मी भात धुवून तांदूळ धुवून त्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवलेलं आणि लक्षातच नव्हतं की आपल्याला गॅसवरती भात ठेवायचा आहे. तर असं भांडी घासायला घेतली आणि तिथे पातेलं दिसलं. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की भात गॅसवर ठेवायचा आहे. मग आता गॅसवर ठेवला मी भात आणि भांडी वगैरे होस तोपर्यंत भात आपोआप म्हणजे होऊन जाईल, शिजून जाईल. तर आता मी भांडी घासून घेते आणि बोलते नंतर. आणि एवढ्या गडबडीने मी भाजी चपाती बनवली सकाळी, पण ह्यांनी चपाती भाजी खाल्ली नाश्त्याला आणि टिफिन काय नेलाच नाही. म्हटले मला नको टिफिन, कारण त्यांची जी टिफिनची पिशवी आहे ती म्हणजे कुठेतरी सापडत नाही आहे. सापडत नाही म्हणजे आता शिफ्टिंगच्या ह्याच्यामध्ये गेली असेल कुठं, ती मला बघावी लागेल. तर मग मी बोलले त्यांना, आणि तीच पिशवी म्हणजे ती लागते त्यांना बॅग, त्याच्यामध्येच टिफिन घेऊन जातात. तर मग म्हणले मला टिफिनच नको. मग ते नाही टिफिन घेऊन गेले, खातील बाहेर. असं पण त्यांना मला वाटते भाजी आवडली नव्हती मुगाची, त्याच्यामुळे मग त्यांनी टिफिन नेला नव्हता, काहीतरी कारण सांगितलं. तर मग म्हटलं जाऊ दे. आणि त्यांचं असं असतं की कोणतं पण काम म्हणजे त्यांना परफेक्टच लागतं आणि म्हणजे स्वतः पण ते करतात आणि आपल्याला पण, आपल्याकडून पण त्यांना परफेक्टच लागतं सगळं. जिथल्या तिथं त्यांचं वस्तू वगैरे सगळं व्यवस्थित लागतं त्यांना. आणि त्यांना जरी करायचं असेल तरी ते एकदम परफेक्टच करतात, असं नाही की आपल्याकडून अपेक्षा करतात. तर त्यांचं पहिल्यापासूनच असं आहे सगळं, म्हणजे त्यांना सगळं व्यवस्थितच लागतं वस्तू वगैरे. आणि ही आपली आजची देवपूजा बघा अशी केली आहे मी. मंदिर पण छान आहे, म्हणजे आम्ही ऑनलाईनच मागवलेलं होतं. तर अशा मी खूप असं गर्दी गर्दी झाल्यासारखं मला वाटतंय मंदिरात, पण ठेवलंय तात्पुरतं.
आणि ही बघा, काल 2 दिवसाची कपडे मी धुतलेली, तर पूर्ण जे स्टँड आहे ते पूर्ण भरलेलं कपड्यांनी. तर आता मी दाखवते की जी रेंटेड आपली शिफ्ट केलेली रूम आहे नवीन, ती कशी आहे. तर इथे गेट आहे, सेफ्टी डोअर आहे आणि हा एक दरवाजा आहे. तर इथून एंट्री आहे बघा. आणि त्या रूमचा जेवढा एरिया होता तेवढाच ह्या पण रूमचा आहे. तर असा इथून एंटर आहे. इथे मी खुर्ची आणि इथे आपला बेड ठेवलेला आहे. तर हे कपाट जे आहे ते ऑलरेडी म्हणजे अगोदरचंच आहे, आमचं नाही आहे. ह्याच्यात पण खूप सारं सामान आमचं बसलं. तर इथे एका साईडला चपलांचं स्टँड आणि खेळणी मुलांची, दोघांची खेळणी 2 पिशव्या भरून ती ठेवलेली आहेत. आणि इथे आपला लावला आहे TV. या साईडला बेडच्या वरती जसा तिकडे आपला शिवाजी महाराजांचा फोटो होता तो एक लावला इथे आणि दुसरा इथे लावला आहे. याप्रमाणे घड्याळ इथे वरती लावले आणि हा हॉल आहे. आता हे बेडरूम बघा, बेडरूममध्ये इथे त्यांनी मशीनची जागा करून दिली आहे, अगोदर नव्हती, तर हे मला सगळं त्यांनी बसवून दिलेलं आहे. आणि इथे आपला देव्हारा आहे. इथे थोडंफार सामान आहे. आणि इकडे या पद्धतीने बेडरूममध्ये कपाट ठेवलेत बघा. तर हे एक कपाट आणि हे 2 असे. इथे स्टँड ठेवते मी कपड्याचं सध्या तरी. आता बघू, बाहेर जागा आहे पण तिथे एक छोटं कपाट ठेवले त्याच्यामुळे जागा नाही आहे, बघू नंतर होईल. इकडे एका साईडला कोपऱ्यात धान्य वगैरे ठेवले जी काय माझ्याकडे आहेत ती. आणि हे किचन आहे छोटंसं आपलं. तर म्हणजे छान आहे रूम पहिल्यापेक्षा तरी. तर बघा किचन एवढं आहे आपलं किचन ओटा. तर गॅस ठेवून इकडे थोडीशीच जागा राहते, बेसिंग आहे लगेच. इथे खाली डबे ठेवलेत कारण इथे आणि फ्रीज लावलाय, डबे ठेवायला हे जागाच नाही. वरती रॅक आहे पण तिथे हात नाही पोचणार आणि पिठाचे डबे वगैरे आपल्याला डेलीचं लागतं, त्याच्यामुळे मग वरती परत चढायचं काढायचं हा एक ताप आहे. तर हे 2 रॅक ना मी करून घेतलेत. इथं ह्या रूमला ना असे भरणी वगैरे ठेवायला काहीच नव्हतं. तर मग मला प्रश्न आधीच पडलेला की हे आपण एवढं सामान आपलं कुठं ठेवायचं. तर त्यासाठी मी त्यांना अगोदरच सांगून ठेवलं की मला असे 2 रॅक वगैरे काहीतरी करून द्या, जेणेकरून मी त्याच्यावर अशा भरण्या वगैरे ठेवू शकेन. तर वरती असं आपलं रद्दी वगैरे सामान वरती ठेवलेलं आहे. इथे बाथरूम आणि टॉयलेट आहे सेपरेट. तर शिफ्टिंगच्या ह्याच्यामुळे मी मेहंदी लावल्यानंतरचा रिव्ह्यू काय आहे तर तुम्हाला दाखवायचं विसरलेले म्हणजे मला शिफ्टिंगच्या ह्याच्यामुळे काही दाखवता आलं नाही, तर आज तुम्हाला दाखवते. तर खूप छान कलर आला आहे, बघू शकता तुम्ही. तर उन्हामध्ये तर खूप छान केस दिसतात. इथे आता थोडी सावली आहे तरी पण मी थोडी बाहेर आली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. कसा हेअर कलर झाला आहे नक्की सांगा मला.
तर आता बघा, मी त्या दिवशी मेहंदी लावलेली, ते तुम्हाला दाखवले की हेअर कसे झालेत, कलर कसा आलाय. तर खूप छान कलर आलाय. जसं आपण कलरिंग करतो केसांना किंवा हायलाइट्स करतो त्या पद्धतीने थोडेसे रेड असे मला तसेच हवे होते, त्यामुळे मी रेड कलरची म्हणजे मेहंदी लावली होती. तर खूप छान केस झालेत, तुम्हाला मी दाखवले सुद्धा. आणि रूम कशी आहे आज शिफ्ट केलेली, रेंटेड आहे, आपली स्वतःची नाही आहे. कशी आहे ती पण दाखवली तुम्हाला, होम टूर छोटीशी एकदम. तर ते तुम्ही रॅक वगैरे बघितले, ते मी करून घेतलेत आणि मशीनला वगैरे सगळं मी व्यवस्थित करून घेतलं, कारण आपल्याला तसं भाडं पण द्यायचं असतं आणि त्याच्यामुळे रूम पण आपल्याला तशी हवी असते आणि आपल्या वस्तू पण व्यवस्थितरित्या राहायला पाहिजेत. तर रॅक वगैरे नसता लावला तर मी त्या भरण्या वगैरे कुठे ठेवल्या असतात, तो एक प्रश्न होता. आणि बघा, हे सगळ्या वस्तू ज्या घेतलेल्या आहेत आम्ही स्वतःच्या मेहनतीवर घेतलेल्या आहेत, स्वकष्टाच्या आहेत आमच्या त्या, त्याच्यामुळे त्याची किंमत आम्हाला माहिती आहे काय आहे ते. आणि कोणत्याचसुद्धा गोष्टीमुळे त्या वेस्टेज जायला नकोत किंवा कुठेतरी आपल्याला त्या हे करून ठेवायला नको, त्याच्यामुळे मग मी व्यवस्थित हे करून घेतलं. आणि एक एक वस्तू जुनी मला खूप सांभाळून ठेवायची सवय आहे, कारण जे आपण स्वकष्टानं घेतलेलं असतं, घेताना आपल्याला कळतं. लाईट थोडी ब्लिंक होते बाहेर, त्याच्यामुळे मी आतमध्ये आले. तर आपण जेव्हा घेतो वस्तू कोणती पण, तेव्हा घेताना आपल्याला कळतं, जेव्हा आपले पैसे जातात तेव्हा आपल्याला कळतं की त्या वस्तूची किंमत, ती वस्तू काय आहे. आणि आपल्याला जेव्हा पैसे वगैरे येतात किंवा तेव्हा आपण हे सगळं विसरायचं नसतं. आणि आम्हाला माहिती आहे आम्हाला काही किती मेहनत आम्ही केली ह्या वस्तू घेण्यासाठी किंवा काय. तर त्या भरण्या पण मी तुम्हाला सांगितल्या की त्या लग्न झाल्याच्या नंतर घेतलेल्या भरण्या आहेत त्या, आणि आत्ता पण खूप छान आहेत, मी खूप छान सांभाळून ठेवल्यात. असं नाही की नवीन आल्यानंतर जुनं टाकून द्यायचं, असं मला माझ्या बाबतीत तर होतच नाही. मी एक एक वस्तू खूप सांभाळून ठेवत असते. आणि यांचं असतं की हे कशाला ठेवले, ते कशाला ठेवले, आता दे टाकून वगैरे, पण मला नाही तसं वाटत, कारण की जेव्हा आपल्याला नव्हतं तेव्हा त्याची किंमत कळत होती, आणि जेव्हा आल्यानंतर ना मग आपण टाकून द्यायचं हे मला तर योग्य नाही वाटत. त्याच्यामुळे मी एक एक वस्तू सगळी तिकडची घेऊन आली आहे. तिकडची म्हणजे जी काय आहे ते सगळं घेतलंय, काहीच टाकलेलं नाही. मग त्या कसल्या पण आपल्या भरण्या असू दे, त्या आपल्याला गेल्या वेळेस किंवा जेव्हा नव्हतं तेव्हा उपयोगी आलेल्या आहे ती, किंवा कोणती पण वस्तू असू दे. आणि स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या कष्टाच्या पैशाने घेतले, त्याच्यानंतर त्याची किंमत तर कळतेच. तर या पद्धतीने.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजूनही सबस्क्राईब कुणी केलं नसेल, फक्त व्हिडिओ बघू नका, सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा. एक लाईक खूप महत्त्वाचा असतो तुमचा. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूयात आपण उद्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या.